महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विधानसभा निवडणुकीचे आज मतदान झाले. जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे विधानसभेचे मतदान शांततेत संपन्न झाले. अंतुर्ली हे मुक्ताईनगर 20 विधानसभा मतदारसंघात येते. मुक्ताईनगर मतदारसंघात भाजपा, शिवसेना शिंदे गट, महाराष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, रिपाई व महायुतीचे उमेदवार चंद्रकांत पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस या महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट रोहिणी खडसे, मनसेचे उमेदवार अनिल गंगतिरे, वंचितचे संजय ब्राह्मणे व अपक्ष उमेदवार विनोद सोनवणे यांच्यासह 17 उमेदवार रिंगणात आहे. या उमेदवारांचे भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालेले आहे. कोण जिंकेल याचा निकाल 23 नोव्हेंबरला रोजी लागणार आहे. अंकुर्ली येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत मतदानाची प्रक्रिया पार पडली. यावेळी अंकुर्ली येथे 7 वार्डांसाठी 7 मतदान केंद्र होती. यावेळी मतदारांनी मतदाराचा हक्क बजावला. यावेळी पोलिसांच्या चोख बंदोबस्त होता. अंतुर्ली येथे वयोवृद्ध लोकांना नेण्यासाठी ऑटोची व्यवस्था करण्यात आली होती. अंतुर्ली येथे 8698 पैकी 5588 इतके मतदान झाले, म्हणजे 64.24% मतदान झाले. नरवेल येथे 71.86%, पातोडी येथे 70%, भोकरी येथे 82.5%, लोहारखेडा येथे 84%, धामणदे येथे 79.1% अशा प्रकारे मतदान झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.